इकडे आलती का?
हा, ते ते काय आलं, तिथं शेती त्यांचं चालू होतं काम, मशीन वगैरे चालू होतं घराचं, सगळं इकडेच होतं.
डेव्हलप हम्म.
मग ती पहिले आजोबांबरोबर गेली, नंतर परत घरी आली, मध्ये परत आली तिकडं.
हम्म.
नंतर ते म्हणले चल पाणी घेऊन ये. मग ती आली पाणी न्यायला, एकटीच आहे.
एकटीच. हम्म.
आणि तिचे पप्पा पण आहे ना इथे होते. सगळं टाकलं होतं ना ते वरतीच होते इथे.
इथेच होते सगळे माणसं. आता सा- सा- साडेनऊ पावणे दहा वाजले.
चला संपलं. घरची परत असेल ना?
घरीच शेती.
हम्म.
त्यांनी बघितलं बिबट्या आलेला, मग त्याने काय येते इथं
हम्म. अच्छा.
इथून पकडलं आणि इथून आतमध्ये नेलं.
इथून
हा,
वडील.
इथेच आहे ना.
हम्म.
आणि आज नाही ना, दोन चार खरे आहेत.
काय थोडं इथं बरोबर. हम्म.
खेळलेलं चांगलं त्यांनी.
हा,
इथं इकडे इथं तेव्हा काय इथे
हा?
कुठं?
तिथं काय आहे का?
नाही, इथं नाही ते.
नाही इथं.
हे हे पण
हे आता जाऊ देऊ ना बाबा.
खातो बरं का पाणी.
इथं चार नंबरचा सरळ. हो हो हा इथं.
तर त्यांनी लगेच कळालं, लगेच बघितला होता त्यांनी.
इथं होतं इथे.
आणि इथं त्यांनी तिथं पकडलं, मोडी तिकडे आणलं होतं.
इकडं आणलं. इकडं आणलं. वडी बिडी करून आणलं बघा.
थोडे तिथं आणलं. त्या आजोबांना ते तिकडून पळत आले ना इथं, त्यांनी पकडून ठेवलं होतं.
अरे. हम्म.
त्या आजोबांनी त्याच्यावर झेप घेतली त्या बिबट्यावर डायरेक्ट, आणि तो मग सुटून पळाला तिला.
अजून पण वय किती?
आजोबांचं वय असेल पंचावन्न वर्ष असं नाही,
पंचावन्न
पन्नास पंचावन्न.
किती वय आहे? पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न.
हम्म? आजोबा आहे कोणते?
हम्म.
कसं आहे?
हम्म. हा, त्यांनी डायरेक्ट वाघावरती धडप टाकली, नंतर ते निघून गेलं ते.
संदीप भाऊ, हे आजोबा आहेत.
हम्म.
एक अतिशय दुर्दैवी अशी घटना या ठिकाणी घडलेली आहे. आजोबांना पाणी देण्यासाठी चाललेली शिवन्या, तिचं अवघं वय होतं पाच वर्षाचं, ती या ठिकाणी जेसीबीचं काम या ठिकाणी सुरू होतं आणि आजोबांना पाणी पाहिजे होतं, त्यासाठी ती मुलगी चालली होती. आणि या ठिकाणी आपल्या पाठीमागं हा जो ऊस आहे, या ऊसामध्ये तो बिबट्या दबा धरून बसलेला होता. आणि ज्यावेळी ही मुलगी चालत या बांधाच्या कडेने येत होती पाणी घेऊन, आणि त्या बिबट्याने अक्षरशः तिच्यावर धडक टाकली आणि तिला धरून तो आतमध्ये बिबट्या जवळजवळ पंचवीस ते तीस फूट ऊसामध्ये ओढत घेऊन गेला. आणि ह्या घटनेमध्ये त्या मुलीचा दुर्दैवी अंत झालेला आहे. ते आजोबा अरुण बोंबे आपल्या सोबत आहेत. नमस्कार.
नमस्कार.
खूप दुर्दैवी घटना घडली. सकाळी काय काम चालू होतं इथं?
का नाही, इथं ट्रॅक्टर इथं जे सी बी चालू होता आणि ती पाणी घेऊन येत होती मला माहिती. बऱ्याच वेळा ना पाच सहा वेळा येऊन गेलेली होती अशी जायची यायची. आणि माझ्या समोर आहे का त्याने तिकडून ना झडप मारलेली मी बघितली. माझ्या समोर म्हणजे माझी नजर तिच्यावरच होती, तरी मी मी पण तिच्यावर ना वरून झडप मारली, तेव्हा सोडली ती.
ती ज्यावेळी इथून चालली होती तिकडून बांधणी येत होती
सम एका इथून समोरासमोर होती, मी तिकडून होतो, इथं पुढं उभं होतो.
आणि तुम्ही कुठे होते?
मी तिकडून इकडे येत होतो आणि ती इकडून तिकडे येत होती.
बर. हातामध्ये तांब्या होता.
बाटली होती पाण्याची आणि टोपी होती, टोपी आणि बाटली होती.
हं.
त्यांनी झडप मारलेली पहिली, मी आराडलो आणि ती पण आराडली. मग मी ना मधून तसाच घुसलो, म्हणलं आवर काय येणार नाही, खालीच येईल. मग खालून आले नंतर आहे का मी डायरेक्ट वरून झडप मारली होतं आणि सोडलं, पळाला.
कुठं धरलं होतं?
तिच्या इथं मानाला आणि इथं
बर, मग तुम्ही मग त्या मुलीला घेऊन पळत
उचलून ये ना तिला, उचलून ये ना आणली मग घरी.
बोलत होती का ती तेव्हा काय?
नाही नाही बोलत बिलत काय नव्हती. सोमपाळलेली होती अशी.
मग नेलं कुठं तिला?
तिला मंचरला नेलं.
ही सकाळी किती वाजता? नऊ वाजता घटना घडली.
साडेनऊ साडेनऊ ते पावणे दहा.
साडेनऊ.
किती बिबटे तिथं?
बिबटे मस्त नाही येणार आता, किती ते सांगू
शंभर. आता
दररोज एक एक दोन दोन जणांना बिबट्या दिसतोयच.
सांगू शकत नाही. हा सांगू शकत नाही आता किती आहे ते.
नाही, बिबट्यांची संख्या मोठी आहे, संख्या मोठी आहे बिबट्यांची.
अजून कोण कोण लोक होती इथं?
ते ड्रायव्हर होता, ट्रॅक्टर ड्रायव्हर होता आणि जे सी बी ड्रायव्हर होता.
अच्छा. आणि या आवाजामध्ये सुद्धा बिबटे नाही.
नाही, आवाज नाही, बंद होतं ते, बंद केलेलं होतं.
हा.
आणि आम्ही इकडे पाहत होतो बा कुठून कसं काय करायचं ते. आम्ही तिघे पण होतो, पण ते पाठीमागं होते आणि मी पुढं होतो आणि माझं लक्षच होतं तिच्याकडे.
आई आई वडील इथंच होते का तेव्हा तिचे?
नाही, वडील होते, आई नव्हती. आई तिकडं माहेरी होती
दवाखान्यामध्ये कुठं नेलं सर्वप्रथम?
मंचरला.
त्यांनी काय सांगितलं?
नाही, मी नव्हतो त्यांच्यासोबत, मी इथं पाठीमागं थांबलो होतो.
हम्म.
ते आजी आणि पप्पा दोघं जण आहे ना घेऊन गेले ते पुढं.
तुम्ही हेच गावचे, काय सांगाल?
हो.
ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे.
नाही, घटना अत्यंत दुर्दैवी आहे. खरं तर काय होतं की फॉरेस्टचं प्रशासन हे ढिम्म आहे. आम्ही पंधरा दिवसांपूर्वी ग्रामपंचायतीचं पत्र आर एफ वनला दिलं होतं की अशा अशा प्रकारचे बिबटे इथं भरपूर आहे, रोज लोकांना दर्शन होतं आहे, तुम्ही त्यांचा बंदोबस्त करा. पण त्यांनी काही लक्ष दिलं नाही. पण फॉरेस्टचं काय होतं आहे का ते बिबटे पकडतात, खूप वेळा पकडले, पण इथं ह्या गावात पकडायचं आणि त्या गावात सोडून द्यायचं. म्हणजे ह्या गावातले लोक वाचवायचे आणि त्या गावातले मारायचे. हे सरळ सरळ लोकांना मारण्याचा धंदा आहे, बाकी काही नाही. आणि माझं तर असं मत आहे की तुम्हाला जर बिबट्यांच्या आडून आम्हाला मारायचं आहे ना तर समोर गोळ्या घाला ना, काय हरकत आहे. बिबटे सोडलेत कशाला? कुठली जैव साखळी आज इथं डिस्टर्ब झालेली आहे का इथं बिबट्यांची गरज आहे? आणि मग आता ते ते वाढले तर दुसऱ्या एका कुठल्या घटकावरती परिणाम होणार नाही काय? नक्की काय? आम्ही बघतोय पिंपरखेडमध्ये शंभरच्या वर बिबटे असतील, शंभरच्या वर. गावातून घरी आलो ना की दोन वेळा दर्शन होणार. आणि प्रत्येक लोकांना आज आमच्या गावामध्ये लोकांनी आठ आठ फुटाच्या जाळ्या बसवल्यात, प्रत्येक घराला कुंपण घेतलेले. लोक असे दहशतीखाली. सात वाजल्याच्या नंतर पिंपरखेडमध्ये अघोषित संचारबंदी आहे बिबट्यांमुळे. एवढी प्रचंड विदारक परिस्थिती आहे. घरातली मुलं बाहेर पडू शकत नाही, मोठी माणसं बाहेर पडू शकत नाही आणि रात्रीचं आम्ही काही कामही करू शकत नाही. आणि रात्रीचं पाणी असेल तर अशी विचित्र परिस्थिती असते. आम्ही जर घरातून बाहेर निघालो तर घरची काळजी करत असतात का बारा द्यायला गेलाय. आता ऊसच आहे आमच्याकडं, पण बारा बदलाय जरी जायचं म्हटलं ना तरी कुठंतरी थोडंसं खट्ट वाजलं की काळीज असं धस होता की तो काही नाही कुठून तरी. म्हणजे इतकं प्रचंड भीतीचं सावट आहे आता इथे. त्यामुळं ब भविष्यात ही अजून अवघड परिस्थिती होणार आहे. कारण बिबटे अशी परिस्थिती आता का ती एक मादी एका वेळेस चार चार पिल्लं जम जन्म घालते, ती मरतही नाही, ती सगळे जगत आहेत. आणि त्याच्यात परत बाहेरचे बिबटे आणून इकडे सोडले. त्याच्यामुळं अशी संख्या तर प्रचंड वाढलेली आहे. आणि आज एक हल्ला झाला आहे, उद्या नक्कीच माझ्या घरात हल्ला होईल, उद्या अजून कोणाच्या घरात हल्ला हल्ला होईल, काही सांगता येत नाही. कारण मागच्या आठ दिवस पाहतो रोज बिबट्या येतोय घरापासून. काल रात्री आमच्या शेतातून आलो, तिथून बिबट्या लगेच चारी ओलांडून पुढे आलो होता. रोज दर्शन आहे आम्हाला.
वन विभाग म्हणतंय लहान मुलं घराबाहेर सोडू नका, बाहेर जाऊ नका संध्याकाळ झाल्यावर.
कधी संध्याकाळी घटना साडे दहा वाजता पावणे दहा वाजता घडलेली आहे.
नाही नाही, पोराची वन विभाग सांभाळायला द्यायला पाहिजे.
मुलं कधी आज आज परिस्थिती अशी आहे का मुलं शाळेत येतात, मुलं जवळपास आता इकडं आमच्या गावातली शाळा चांगली आहे, त्याच्यामुळे चार पाच गावातली मुलं येतात, सायकलवर येतात मुलं.
ज्यांची पोरं असेल वन विभागात सांभाळायला द्यायला पाहिजे नाही का? कशाला शाळेत बिळत घालायचं, यांच्या काय द्यायचं ना.
एवढी मोठी संख्या आहे त्यांची येण्याची जाण्याची. आता आम्हाला तीच भीती वाटायला लागली की आता जर दिवसा अटॅक व्हायला लागले तर मग शाळेत मुलांना पाठवायचं की नाही, काय करायचं शाळेत पाठवून? आणि अशी जर मरणार असेल तर मग काय, तसंच गोळ्या घालूनच मारावी म्हणतो आम्हाला, काही हरकत नाही.
कोण कोण आले पुढारी पाहायला?
आले आले पुढारी सकाळपासून देवदत्त निकम आले होते, त्याच्यानंतर आता पोपटराव गावडे येऊन गेले, पंचायत समितीचे सदस्य अरुणाताई घोडे आलेले आहेत, मनीषाताई गावडे आल्या होत्या, राजू गावडे आले होते. येतात पुढारी, येणार आहे, त्यांचं काम आहे, ते येणार, बघणार, जाणार. पण आम्हाला माहिती आहे की कोणी काय करणार नाही. आम्ही आता आंदोलन केलं होतं, मग अशी रस्ता अडवला होता, ते आले अधिकारी वगैरे, ते सांगत होते असं करू तसं करू, पण काही करणार नाही आम्हाला माहिती.
ह्या गावात आता या आज मी तिला किती ऑलरेडी पिंजरे लावले होते?
आता काय ते काय मोजायचे का आम्ही बिबटे?
नाही नाही, बिबटे तर भरपूर आहेत, तर पिंजरे किती लावलेले आहेत का?
पिंजरे पिंजरे आता त्यांनी पंधरा पंधरा पिंजरे आज आणलेले आहेत
ते जर आताच याच्यात लावित आहे, आता लावायचंच काम चालू आहे. याच्या आधी हे ना
आणि चालू आहे त्यांचं काम पंधरा पिंजरे. पण आमची मागणी अशी आहे का त्यांनी त्यांची स्पेशल जी वाईल्ड लाईफची जी टीम आहे ती इथं आणावी. तर आता हा जो बिबट्या आहे तो तो पहिला जेरबंद नाही त्याला ठार मारावा, तो नरभक्षक झालेला आहे, तो ठार मारलाच पाहिजे. आणि बाकीचे जे बिबटे आहेत ते सगळे पकडले पाहिजेत. आम्ही ग्रामस्थांनी तर अशी तयारी केली, आमच्या गावात सहाशे हेक्टर फॉरेस्ट आहे, म्हणजे पंधराशे एकर फॉरेस्ट आहे. तुम्ही काय करा, वीस वीस फुटाच्या जाळ्या लावा त्या फॉरेस्टला आणि जेवढे बिबटे आहेत ना आनंद द्या सोडा, आम्ही त्याचं खाद्य पुरवतो, काही अडचण नाही आम्हाला. बिबट्यांचं जेवढं त्यांना खाद्य लागेल ना ते मरेपर्यंत तेवढं खाद्य आम्ही देतो त्यांना बिबट्यांना.
तुमची शेती किती आहे?
माझी शेती पाच एकर आहे.
मग किती ऊस आहे, किती अशी बाकीची बा- बागायत पिकं आहे?
अहो पिंपरखेड हे गाव हे ऊस बागायतदार गाव आहे. गावचं साठ सत्तर हजार टन दरवर्षी गाव ऊस उत्पादन करतं, त्यामुळे सगळीकडे तुम्हाला ऊस दिसेल. इकडे ऊसाचं क्षेत्र मोठं आहे. आता पण आम्हाला तोही विचार करावा लागेल, जर अशी परिस्थिती असेल तर पर्यायी पिकं आम्हाला अवेलेबल करावी लागतील, कारण एकमेव या पिकात थोडेफार पैसे होतात म्हणून आपण ते करतो.
हमी भाव तरी आहे.
बाकीच्या पिकांचं आता तुम्ही कांद्याची व्यवस्था काय बघताय, बाकीच्या पिकांची अवस्था काय बघताय, शेतकरी सगळीकडे मेटाकुटीला चाललेला आहे, तो फक्त चला आता तग धरून जगतोय कसा तरी, चला पैसे मिळतात म्हणून रात्री पाणी भरणं असेल किंवा काय ऊसातलं ते. आमच्या घरातली माणसं तुम्ही इथं बघा, महिला माणसं कधीच त्या शेतात जाणार नाही, ऊसाचं पाणी भरायचं असेल किंवा काय. आणि रात्रीच्या नंतर तर आम्हाला घरातून बाहेर पडणंच बंद आहे.
तुम्ही पाणी भरायला जाता, किती वेळा बिबट्याचं दर्शन होतं आठवड्यातून?
खूप वेळा खूप वेळा पाणी भरायला गेलो तरी दर्शन होणार, गावातून घरी आलोय तरी बिबट्या कुठेतरी भेटणार, रोज भेटणार, रोज. असा खाडाच नाही आमचा की आज बिबट्या आम्हाला भेटला नाही.
शिवन्या अं, म्हणजे आईबापाला किती मुलं होती शेवटला?
दोन मुली,
दोन मुली. ही मोठी का छोटी?
मोठी, बारकी तीन महिन्याची.
अच्छा, तुम्ही आतमध्ये पाहिलं बिबट्या किती मोठा होता?
बिबट्या भरपूर मोठा आहे, पुऱ्या मापाचा आहे. आत नाही तर तो इकडं बाहेर चालता. त्यांनी तिकडून झेप मारली ना, समोरच मारली माझ्या, झेप मारलेली सुद्धा पाहिली तिला.
आता ही बातमी बघितल्यावर अशी लोक म्हणतील का आजोबांनी थोडंसं एकटीला नव्हतं पाठवायला लागत, तिच्या सोबत जायला हवं होतं, असं लोक म्हणतील, काय सांगा?
पण ती एकटी नव्हतीच ना, लोक काय म्हणतील, पण ती एकटी नव्हतीच. तिचा पप्पा होतो, मी होतो, ते ड्रायव्हर होतो दोन. एकटी कशी काय? शिवाय समोर होती माझ्या, मी तिकून येतो आणि ती इकून येत होती, म्हणजे समोरासमोर येत होती.
तुम्ही तुम्ही ज्यावेळी त्या बिबट्यावर झेप घेतली, तुमच्यावर का हल्ला करायचा प्रयत्न झाला बिबट्याकडून?
नाही, विचित्र आहे, विचित्र आहे.
नाही नाही, माझ्यावर नाही हल्ला केला. आणि आम्ही तिघं जण होतो ना, माझ्या मागे पाठीमागे ते दोघं जण होते आणि मी पुढे होतो.
काय केलं पाहिजे त्या बिबट्याचं आता काय?
नाही, मारले पाहिजेत बिबटे, मारले पाहिजेत. आणि आम्ही, माझं तर मत आहे का तुम्ही पंचवीस लाख देताय ना बिबट्या, माणूस मारलं तर पंचवीस लाख रुपये देताय ना, तुम्ही बिबट्याची किंमत ठरवा आणि सांगा आम्हाला की ही आमच्या बिबट्याची किंमत आहे, आम्ही मारतो, तुम्हाला पैसे देतो, काही हरकत नाही.
हा,
जेवढे बिबटे शंभर आहेत ना, तुम्ही फक्त सांगा याचे या बिबट्या पाच लाख आहे, दहा लाख आहे, तुमची किंमत सांगा बिबट्याची. माणसाची पंचवीस ठरवली ना तुम्ही, बिबट्याची सांगा. आठ दिवसात बिबटे सगळे मारून तुम्हाला पैसे भरून टाकतो आम्ही. नाही तर आम्हाला अधिकार द्या, बिबटे मारा, मारा तुम्ही बिबटे बस. आणि आठच दिवस वेळ द्या फक्त, आठ दिवस बिबटे मारा तुम्ही, मारतो आठ दिवसात बिबटे. पर्याय नाही त्याला काय. आम्हाला जगायचं असेल ना तर त्याला मारल्याशिवाय पर्याय नाही. तो इथं वास्तव्य करणारच आहे, त्याचे विण होणारच आहे, ते वाढणारच आहे ते पिल्लं. आणि तो आपण समोर आल्यावरती तो अटॅक करतो आपल्यावरती, पण त्यावेळेस हातात काय असतं आपल्या, काहीच नसतंय ना. मग कमीत कमी आम्हाला एखादं असं शस्त्र तरी बाळगण्याची परवानगी द्या. गेलो शेतात तर ते पिस्तूल वगैरे घेऊन तरी जाऊ, भेटला कुठं तर मारू आम्ही त्याला.
वन वन विभागाचे लोक आल्याच्या नंतर काय घडलं?
त्या लोकांनी काय आलं इकडं बघितलं सगळ्या बाजू, तिथं पिंजरे वगैरे आणले त्यांनी, लावले. आता काहीतरी कॅमेरे बसवले बसवले त्यांनी, त्या कॅमेऱ्यातून ट्रेस करणार आहे, पण त्यांनी काय होणार नाही. आज बिबटे असे आहेत का त्यांना माहिती आहे पिंजरे आहेत, हा पिंजरा आहे, ह्या पिंजऱ्यात जायचं नाही, नाही जात बिब बिबटे पिंजऱ्यामध्ये. पंधरा पि बिबटे लाव लावलेत ना पंधरा पिंजरे, बघा चार दिवसात एकही बिबट्या नाही पकडणार. त्यांना स्पेशल तो बिबट्या रेस्क्यूची टीम बोलावी लागेल, त्याचा ट्रेस करावं लागेल ड्रोननी किंवा त्यांच्याकडे काय अजून यंत्रणा असेल ती.
म्हणजे बिबट्याचा समूळ उच्चाटन करणे किंवा त्यांना मारणे हाच पर्याय राहिलाय.
मारणे मारणे हा मारल्याशिवाय तो थांब त्याची वाट थांबणार नाही तो.
काय सांगाल तुम्ही शेतकरी संघटना? आता तुम्ही पाहताय विविध संघ संघटनेकडून तुम्ही समजा बाजारभावाचे प्रश्न असतील, वेगवेगळे असतील, आता बिबट्याचा पण शेतकरी संघटनेच्याच याच्यामध्ये प्रश्न येतो, काय सांगाल?
जर बिबट्या आता समजा जरी तुम्ही पिंजरे लावून हे आता समजा बाळ गेले, एखादं म- महिला गेली, पुरुष गेले, पब्लिक गेले, म्हणजे काहीतरी समाधानासाठी तुम्ही हे करणार आहेत का? बिबट पिंजरे लावणार आहेत का? पिंजरे लावणार म्हणजे पिंजरे लावून तुम्ही समाधानासाठीच लावणार ना? काय करणार याच्यात? आता सरपंचांनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सांगतो, याच्यात मारण्याचा अधिकार द्या आम्हाला, आम्हाला ते बिबटे मारण्याचा अधिकार द्या, आम्हाला दुसरं काय नको. नाही तर मग तुम्ही जे काय असेल ना रक्कम त्या पि- तुमच्या अं, वाघाची बिबट्याची, ती रक्कम आम्ही समाजाकडून गोळा करून तुमची रक्कम देतो, शेतकरी द्यायला तयार आहे, परंतु तुम्ही त्याची किंमत आम्हाला ठरवा आणि सांगा त्याची किंमत, त्या वाघाची किंमत किती आहे तुमच्या. प्रत्येक वाघाची आम्ही मारला का त्या वाघाची किंमत देऊ देऊ देऊन टाकू आम्ही लोकांकडून, शेतकऱ्यांकडून देऊ पैसे गोळा करून. तुम्ही काय देता वीस लाख आणि पंचवीस लाख?
तर आता हा निर्णय शेतकऱ्यांनी घेण्यापेक्षा आपल्या पुढारी लोकांनी वरिष्ठ पातळीवर
अहो हे झालं राजकारण. याच्यात राजकारण आणण्यापेक्षा हे आज माणसं मरायला लागलेत हा विचार करायला पाहिजे साहेब.
काय
माझं म्हणणं काय आहे, आज माणसं मरतात त्याचा विचार पाहिला महत्वाचा आहे.
हा बोल ना.
हा राजकारण सोडून द्या, हे पुढारी येतील जातील, हे हे राजकारण आहे, याच्यावर राजकारण केलं जातंय. याच्यात राजकारणापेक्षा तुम्ही पहिलं हे बिबट्या पहिलं तुम्हाला सांगतो थांबवलं पाहिजे, लोकांना धरायचं मारायचं थांबलं पाहिजे, हे महत्वाचा विषय आहे ना.
निर्णय घेतला पाहिजे.
निर्णय घेतला पाहिजे पहिला.
आपल्याकडे जशी परिस्थिती तशी इकडे सुरू व्हायला सुरू झाली.
ते सध्या भाऊ जुन्नरला जुन्नरला पण आपल्या अनेक हल्ले होतात, ते आपण अनेक कुटुंबांना जाऊन आधार दिलाय. आज आपण पाहतोय पिंपरखेडमध्ये शैलेश बोंबे यांची कन्या शिवन्या या लहान लेकराचा बळी घेतला. आणि आपण पाहिलं की आजोबांच्या आता आपण भावना ऐकल्या. खरं तर नातोला खेळायच्या वयात खरं तर आजोबांनी समोर झालेला जो हल्ला पाहिला, आजोबांनी त्या बिबट्याच्या अंगावर झेप घेतली, परंतु शिवन्या काही वाचू शकली नाही. या सगळ्या गोष्टी होती, वन विभाग पिंजरे लावून सगळ्या गोष्टी करेल, परंतु आमची शिवन्या परत येणार नाही हो, लहान लेकरू परत येणार नाही. म्हणजे ज्या भावना खरं तर इथला म्हणजे मी एक धोक्याची घंटा सांगतो, जुन्नर की असेल किंवा आंबेगाव असू द्या, इथला तरुण आहे ना तरुण कदाचित नक्षलवादी होण्याची शक्यता आहे. ही धोक्याची घंटा आहे. मी अनेकांच्या भावना संदीप भाऊ ऐकल्यात, अनेक तरुणांच्या भावना ऐकल्या, शेतकऱ्यांच्या भावना ऐकल्यात. लोकांनी शेती करायची का नाही, लहान लेकरांना शाळेत पाठवायचं का नाही, इथं फार अवघड परिस्थिती झाली या दोन तीन तालुक्यामध्ये.
आणि थोड्या दिवसात साहेब, थोड्या दिवसात हे नेपाळ व्हायला वेळ लागणार नाही, हे लक्षात ठेवा.
नाही नाही इथला जर म्हणजे मी सांगायचं बाब काय आहे की अनेक तरुण मला सांगतात की आम्हाला आता हात्यार हातात घेण्याची त्या ठिकाणी प्रत्येकाला असं वाटतं की आता हातार हातात घेतलं पाहिजे आणि बिबट्याचा बंदोबस्त केला पाहिजे.
होणार नेपाळ एक ना एक दिवस.
म्हणजे मी जे सांगतोय हे वास्तविकता धरून सांगतोय. अनेक वेळा आपण सगळ्यांना विनवणी करतोय, वारंवार विनवणी करतोय, वन विभागाला करतोय, परंतु याच्या उपाययोजना कुठे ठरत नाही. मला असं वाटतंय आता सरपंच, मला असं वाटतंय जुन्नर असो किंवा आंबेगाव असो, आपण रोज आहे ना रोज आपला रोज शेतीमाल कुठे जातो? मुंबईला. आपल्या ह्या शेतीप्रधान तालुक्यांवर मुंबईची त्या ठिकाणी मुंबई त्या ठिकाणी जगतीये. मला वाटतं हा शेतीमाल बंद करून टाकू ना आपण. हा शेतीमाल बंद केला पाहिजे. हा हे तीव्र स्वरूपाचं हे आंदोलन सगळ्या लोकप्रतिनिधींनी एकत्र येऊन, सगळ्या लोकप्रतिनिधी एकत्र येऊन, सगळ्या राजकीय पुढाऱ्यांनी एकत्र या. काही दिवस आपल्या लेकरांसाठी द्या, तालुक्यासाठी द्या. हा शेतीमाल बंद करा, दूध बीज बंद करा, सगळ्यांनी द्यायचं. बघा कसे खडबडून सरकार जागा होईल. तेव्हा कुठेतरी या सरकारला जाग येईल, कुठेतरी काहीतरी उपाययोजना होईल, काहीतरी निर्णय होईल. मला असं वाटतंय तात्पुरती उपाययोजना, हा पिंजरा ही तात्पुरती उपाययोजना आहे हो. काय कायमस्वरूपी जर निर्णय करायचा असेल, कारण इथलं आपले हे जे दोन तीन तालुके हे कृषीप्रधान आणि सर्व गुण म्हणजे सर्व गुण संपन्न तालुके आहेत तसे, परंतु याला ही नजर लागली.
या बिबट्याची. आणि इथले आरोपी मोकाट आहे, फक्त त्या आरोपीला नाव बिबटे हे नाव आहे. वन विभागाचे जे कायदे आहेत त्याच्यामुळे लोकांना काय करता येत नाही ना, अडचण आमची ती झाली. बरं, हा बिबट्या असा आहे, बिबट्या हा बळी घेतो. मग अशी आपण बिबट्या बिबट्याचा हल्ला झाला, हल्ला मला असं म्हणणे आता इथून पुढे ते हल्ला बंद केला पाहिजे शब्द, बिबट्याने खून केलाय. प्रत्येक वेळेस खून होतोय, आठ आठ दिवसाला खून चालू आहेत, आठ आठ दिवसाला लहान लहान लेकरांचे खून चालू आहे, लहान लहान लेकरांचे बळी घेतोय बिबट्या. फक्त हा आरोपी मोकाट आहे, काय नाही, जरी बिब बिबट्या पिंजऱ्यात पकडला इथून घ्यायचा आणि दुसरीकडे ठेवायचा, दुसरीकडे सोडायचा, परंतु आहे मोकाट. काय त्याला काय शासन आहे? आमचं म्हणणं हे आहे की आता काय कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी सरकारने काहीतरी पावलं उचलली पाहिजे. वनमंत्र्यांनी विशेषतः मी वारंवार सांगतोय, वनमंत्र्यांची एकही व्हिजिट या दोन तीन तालुक्यामध्ये नाही, अजून पण नाही, इतके हल्ले होऊन अशा जर गंभीर घटना घडायला लागल्या, आठ आठ दिवसाला जर आमची लहान लेकरं जायला लागली, भावी पिढी जायला लागली, काय करायचं? हे उज्ज्वल पुढची भविष्य हो, काय करायचं आहे आजोबांनी, घरच्यांनी, आई वडिलांनी? सगळं होईल, पण लहान लेकरू आमचं परत यायचं नाही. ही माझी फार कळकळीची विनंती आहे सरकारला की इथल्या तरुण पोरांना हातात हात्यार घ्यायला लावू नका, काहीतरी वेगळं विपर्यास या दोन तीन तालुक्यात घडू शकतो. ही खरोखर कळकळीची विनंती आहे.
ह्या सर्वसामान्य जनतेच्या प्रतिक्रिया आहेत. एक लहान मूल या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दगावलं. हे पिंपरखेडमध्ये जरी झालं असेल तर कमी अधिक फरकाने जुन्नर, खेड, आंबेगाव या परिसरामध्ये बिबट्याचा शिरूरमध्ये आतंक आहे. आणि खरंच हे बिबटे इतके मोकाट झालेले आहे, कुत्री कमी बिबटे जास्त अशी परिस्थिती झालेली आहे. आणि हे बिबटे आता सैरवैर झालेले आहेत आणि हे मनुष्याला आपलं शिकार समजून ते स- आता त्याचं शिकार लोकांची लहान लहान मुलं मारायचा प्रकार या ठिकाणी सुरू झालाय. तर आतापर्यंत ही काही घटना आताच बिबट्याचा आतंक सुरू होतोय असं नाही, गेली दहा पंधरा वर्षापासून बिबट्याची समस्या आहे. परंतु लोकप्रतिनिधी फक्त कोणतरी मेलं का त्यानंतर येतात, आम्ही काय अमकं करू तमकं करू, पिंजरे लावू किंवा नेट लावू, तुमच्याकडं वीज देऊ, अशी फक्त घोषणाबाजी करतात आणि नंतर विसरून जातात आणि परत एखाद्याचा बळी जातो. हे चक्र आज पंधरा वर्ष झाले सुरू होते. माणूस मेल्याशिवाय इथे लोकप्रतिनिधी जागे होत नाही. बघतात काय करतात लोक, किती संघर्ष करतात आणि लोक लोकांनाही पुढाऱ्यांना किंवा वन खात्याला कळून चुकले की एक दोन दिवस शेतकरी फक्त आवाज उठवतात, शांत होतात, परंतु हीच चूक त्यांच्या अंगलट येऊ शकते. कारण की शेतकरी सोशिक जरी असला, जर खूप जर अति झालं तर हा शेतकरी पेटून उठेल. आणि मगाशी ढोमेंनी जे सांगितलं का नेपाळसारखी परिस्थिती होऊ शकते, तसं देखील होऊ शकतं. पुढाऱ्यांच्या गाड्या फोडू शकतात लोक, घरं जाळू शकतात, वन खात्याचे हे सगळं म्हणजे खूप हिंसाचार होऊ शकतो. ही सगळी बाब या प्रशासनाने लक्षात घेणं गरजेचं आहे. हे बिबटे एकतर पकडून न्या, कायमस्वरूपी काय विल्हेवाट लावायची ती लावा. जर असं जर घडत राहिलं तर एक ना एक दिवस ही माणसं मरत राहतील आणि तुमचे बिबटे मात्र सेफ राहतील. आपल्याला माणसं जगवायची आहे का बिबटे जगवायची आहे हे इथल्या लोकप्रतिनिधी लक्षात घ्यावं. ही घटना अतिशय दुर्दैवी आहे. कुणावरही अशी वेळ आली नाही पाहिजे आणि इथून पुढं काही असं घडलं नाही पाहिजे. या दृष्टीने इथले लोकप्रतिनिधी नक्कीच काही ना काही कारवाई ठोस करतील अशी अपेक्षा बाळगूया. जुन्नर टाइम्स, पिंपरखेड, तालुका शिरूर.